स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांना आपल्यामधून जाऊन जमतेम एक महिना होतोय आणि एक महिन्यामध्येच रणजित सरांचं स्वप्न हे सर्जा बैलानं पूर्ण केलेलं आहे. तर सर्जानं जी खटाव मैदानामध्ये एक नंबरची गाडी मारली आहे, सर्जाला जोडी बब्या बैल, तर याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर खटावच्या मैदानामध्ये बब्या आणि सर्जा ही जोडी काही दिवसापूर्वी पळालेली होती आणि ती त्यावेळेसही त्यांनी गुलाल घेतलेला होता. चांगल्या पद्धतीनं त्यांनी नाव केलेलं होतं. पण रणजित सरांचं स्वप्न होतं का सर्जा हा मालकासाठी पळतो आणि इथून पुढे पळणार. तर आता रणजित सरांना जाऊन एक महिना जमतेम झालेला आहे, पण त्यांचे बंधू अभिजित भाऊ असतील किंवा सरांची गाडी म्हणजेच रणजित सरांचा श्रीकृष्ण म्हणजेच मी अर्जुन आणि विठ्ठल नाना माझे श्रीकृष्ण. तर असे श्रीकृष्ण ज्यांनी बब्याची आणि सर्जाची गाडी खटाव मैदानामध्ये काल पळवली आणि अशी तुफान गाडी लागली की जी गाडी पाहण्यासाठी हजारो लाखो लोक तिथं दाखल झालेले होते आणि चांगल्या पद्धतीनं ही गाडी या बैलांनी मारलेली आहे. तर रणजित सरांना जे अपेक्षित होतं, जरी ते आज आपल्यामध्ये नसतील पण त्यांना जे काही अपेक्षित होतं ही अपेक्षापूर्ती सर्जाने एक महिन्यातच करून दाखवलेली आहे आणि याचा खूप आनंद कुटुंबाला आणि विठ्ठल नानांनाही झालेला आहे. तर सर्जाबरोबर बब्या बैल, तर बब्या बैल हा आपल्या भागातील बुलढाण्यामधील फौजींचा आणि पूर्ण भारतभर देशामध्ये पळणारा हा बैल बब्या. तर काही काळ बब्या मध्यंतरी बैलगाडा क्षेत्रात नव्हता. तर बब्या बैलाची तब्येत ही खालावली होती की इतकी खालावली होती की त्याची व्यसने काढून ठेवली होती. पण बब्याला सांभाळणारे फौजी असतील, सोमा ड्रायव्हर असतील किंवा बाकीची जी मंडळी आहे त्यांनी अतोनात प्रयत्न करून बब्या बैलाला व्यवस्थित केलं आणि कालच्या खटावच्या मैदानामध्ये बब्याला उतरवलं. कालच्या परवाच्या दिवशी जी शर्यत तिथं भरली तर बब्या आणि सर्जा यांनी खटाव मैदान तर गाजवलंच, पण असं गाजवलं की इतक्या गतीमध्ये गाडी पळाली की विचारायची सोय नाही आणि मधली गाडी लागली होती, गाडी एकच नंबर झाली. बब्या सर्जा यांनी ही गाडी आणली. विठ्ठल नानांनी स्वतः ड्रायव्हरकी केली, सोमा ड्रायव्हर न बसता विठ्ठल नानांनी ही गाडी केली आणि सरांचे स्वप्न पूर्ण केलं. इतक्या स्पीडने गाडी पळाली की सर्जा म्हणजे रणजित सर किंवा रणजित सर म्हणजे सर्जा. तर रणजित सर म्हणायचे सर्जा हा माझ्यासाठी सर्वस्व आहे आणि त्याच हिशोबाने जर आज सर आपल्यामध्ये नाहीये पण तरी सर्जा बैल हा मालकासाठी पाळणार आणि सर्जा बैलानं हे करून दाखवलेलं आहे. नंबर 1 गाडी झाली आज खटाव मैदानातील हिंद केसरी, ही एक नंबर गाडी ठरली. खटाव मैदानाची मानकरी 2024 30 तारखेला ही मैदान झालं आणि सर्जाने आपल्या मालकाला जणू काही भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून का होईना पण जीव काढून ह्या बैलांनी ही गाडी आणली. खटाव मैदानाचे मानकरी हे ठरले. सर्जाने हे आता सिद्ध करून दाखवलंय. एकच नंबर बैल पळालेला आहे. विठ्ठल नानांनी बऱ्याच ठिकाणी मुलाखती दिल्या. रणजित सरांचे जे स्वप्न होते ते स्वप्न इतक्या लवकर पूर्ण होईल असं वाटत नव्हतं, तरीही लवकर हे स्वप्न पूर्ण झाले. सोमा ड्रायव्हर असतील बुलढाण्याचे, म्हणजे बब्या हा फौजींचा प्रख्यात पूर्ण देशामध्ये पळणारा हा बैल, नावाजलेला बैल. आणि रणजित सर असतानाही यांची गाडी खटाव मैदानावरती काही दिवसापूर्वी लागलेली होती, पण आजही पुन्हा बब्याबरोबर विठ्ठल नानांनी ही गाडी लावली. म्हणजे फक्त नाना फेरीला जाणार व फेरी करायची व ह्या हिशोबाने गेले होते, पण फेरीमध्येच गाडी लागून गेली. आणि नानांनी म्हणजे जे उपाधी दिलेली होती रणजित सरांनी, <clears throat> कमी अर्जुन आणि विठ्ठल नाना माझे सारथी, त्या पद्धतीनेच नानांनी ही गोष्ट चालू ठेवली. आज सर्जा बैल सांभाळणं असेल किंवा साई बैल असेल, आता माळशिरस मैदानामध्ये साईनं चांगल्या पद्धतीने कामगिरी केली, गुलाल आणला. साईने सर्जाला जिथं हारपात करावी लागली माळशिरस मैदानामध्ये, त्या ठिकाणी साईने गाडी लावली तिथं. म्हणजे साई आणि स्वामीजी या बैलाने सेमीफायनल तिथं मारली. तर रणजित सर निंबाळकर असेल, आता हल्ली नाहीये, पण माळशिरसला अंकुरण रणजित निंबाळकर या नावाने ती गाडी लावली आणि याच नावाने ती गाडी पळाली. तर या आदत वासरू आहे, पण आता दाताला लागलंय, एक दात त्याचा पडला आहे. मग यानं 14 महिन्यातच पेडगावचे मैदान पुन्हा गाजवले होते, गुलाल तिथेही घेतला होता. तर हा साई पण बाजीराव यांच्याकडून घेतलेला आहे आणि तो पण चांगली कामगिरी आज करत आहे. सरांचे हे दोन्ही बैल जर म्हटले तर आज यांनी सरांच्या पाठोपाठ चांगले कामगिरी करायचं काम केलंय. आज कैलासवासी स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर यांच्या भावांनी प्रतिक्रिया दिल्या अड्ड्यावरती, बैलाच्या अड्ड्यावरती गाडी आणली निंबाळजी सरांनी, तर सर्जाने तिथं धिंगाणाच घातला होता. म्हणजे विठ्ठल नाना हे सर्जाला सांभाळतात आणि थार ही गाडी घेऊन अभिजित निंबाळकर, रणजित सरांचे भाऊ, धाकले भाऊ, हे सर्जाच्या भेटीला गेले. तर सर्जाला असं वाटलं का रणजित सरच आलेले आहे. गाडीचा दरवाजा वाजता सर्जा बसलेला होता, उठून उभा राहिला आणि हंबरडा फोडला आणि तिथं अभिजित भाऊ गेले ही लक्षात येताच त्यानं कोणाला जवळ येऊ दिलं नाही. म्हणजे इतका लळा रणजित सरांचा आणि सर्जा बैलाचा होता. पण ज्यावेळेस थार इथं आली तर सर्जाला जणू काही असं वाटलं का सरच आले. पण ज्यावेळेस सर्जानं उठून बघितलं तर ते सर नसून अभिजित दादा होते. तर ही लक्षात आल्यानंतर सर्जाला म्हणजे कसं तरी झालं. म्हणजे एक मालकाचं आणि बैलाचं प्रेम असतं, एक जिव्हाळा असतो. तर आज सर्जाने जी कामगिरी केली बब्या बैलाबरोबर ही खूपच सराहनीय आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला सर्जाची मालकाबद्दल प्रेम आणि सर्जा हा मालकासाठीच पळणार इथून पुढं. आणि अंकिताई ह्या म्हणाल्या का सर्जा मालकाची कमतरता आम्हाला कधीच भासू देणार नाही. आणि रणजित सरांचं जे स्वप्न होतं हे स्वप्न सर्जाच पूर्ण करेल. तर अशा पद्धतीने ही सर्जाची कामगिरी खटाव मैदानामध्ये झाली. जरी माळशिरस मैदानामध्ये सर्जाला हार पत्करावी लागली होती, पण त्याची झीज साई या बैलानं भरून काढली आणि याची कसर सर्जानं तात्काळ खटाव मैदानामध्ये काढून दिली आणि सर्जा हा 2024 30 जुलैचा मानकरी ठरला आहे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्जाची ही भावपूर्ण श्रद्धांजली रणजित सरांना ठरली असं म्हणायला काही हरकत नाही. तर रणजित सरांना जाऊन जेमतेम एक महिना झालेला आहे जवळजवळ. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला सर्जा आणि साई बैलाबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट करू शकता आणि सर्जाच्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करू शकता. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.